मित्र हो, आज कविवर्य मंगेश पाडगांवकर यांचा जन्मदिन. दहा मार्च एकोणीसशे एकोणतीसमध्ये त्यांचा जन्म झाला होता. शुक्रतारा मंदवारा, भातुकलीच्या खेळा मधली, दिवस तुझे हे फुलायचे अशी बहारदार गीते लिहिणाऱ्या, जीवनाची प्रचंड ओढ असणाऱ्या आनंदयात्री कवी मंगेश पाडगावकरांचा आज जन्मदिन. साधना साप्ताहिकाचे उपसंपादक, आकाशवाणीचे कार्यक्रम निर्माता अशा अनेक पदांवर काम केलेल्या पाडगावकरांनी धारानृत्य, जिप्सी, सलाम, गझल, भटके पक्षी, उत्सव असे अनेक काव्यसंग्रह लिहिले. जिप्सी, छोरी या संग्रहांना राज्य पुरस्कार लाभला, तर सलामला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला. ते उत्तम अनुवादक असून संत कबीरांच्या दोह्यांचा त्यांनी मराठीत अनुवाद केला आहे. पाडगावकर म्हणजे साक्षात आनंदाचा घनू. रुमालात गुंडाळलेल्या फुलांचा वास फुले दिल्यानंतरही रुमालाला येत राहावा तसे पाडगावकरांचे शब्द असतात. त्यांच्या रचनेतला भाव, अर्थ, सूर, लय, शब्द यांचा अप्रतिम संगम मराठी मनाला या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करायला शिकवतो. ऐश्वर्यशाली शब्दकळा लाभलेले असे हे मंगेश पाडगांवकर. आज या सदाबहार कवीचा जन्मदिन. कविवर्य मंगेश पाडगावकरांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन.